श्री स्वामी समर्थ. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे आद्य प्रवर्तक सद्गुरू नारायणदासजी पिटले महाराज, तेजनिधी सद्गुरू परमपूज्य मोरे दादा आणि वर्तमान काळातले ह्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे सर्वे सर्व असलेले परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी मानाचा चरणवंदन आणि आपल्या जवळच समाधिस्थ असलेले शिव अवतारी जनार्दन बाबा यांच्या चरणी मानाचा चरणवंदन. समर्थ सेवेकरी भाविक सज्जन, गेल्या दोन दिवसापूर्वी आपण स्वामी पुण्यतिथी सप्ताह सांगता समारोह केला. प्रत्येक वर्षी आपण सप्ताह करत असतो, विशेष सेवा आपली या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये आपण रुजू करत असतो. प्रत्येक सप्त्याचं, प्रत्येक उत्सवाचं हे थोडंसं आगळं वेगळं महत्व आहे आणि महत्व हे कमी होण्याऐवजी हे वाढत चाललेलं आहे. ह्या सप्त्याला आता असं बघायला मिळालं, कितीतरी सासरवासीन महिला असतील, कितीतरी अं, कामामध्ये व्यस्त असलेले पुरुष असतील, पण हे लांब लांबून वेळेचं नियोजन करून ह्या सप्त्याला पारायणाला बसलेले आहेत. अगदी जगभरामध्ये जर त्याचा आकडा काढला तर एकतीस लाख त्याच्यापेक्षा जास्त सेवेकरी श्री गुरुचरित्र वाचनाला बसलेले होते. ही गिनीज बुकात नोंद करण्यासारखी गोष्ट. एकाच वेळेला जगाच्या पाठीवर दत्त महाराजांचे एकतीस लाख सेवेकरी सूत्रबद्ध पद्धतीनं नियमावली पाळून, सगळ्या नियमा वेळा पाळून एक मुखानं जर त्या स्वामी महाराजांना जर ते हाक मारत असेल तर ही प्रचंड मोठी ऊर्जा या पृथ्वी तलावर काम करत असते. सातही दिवसाच्या कालावधी आम्ही बघितलं, आमच्या काही माता भगिनी होत्या, सकाळी पहाटे पाच वाजता उठावा लागायचं, कधी कधी जर डबा असला तर चार वाजताच उठावा लागायचं, सगळं आटपून इथं सहाला पारायणाला, पारायण संपलं इकडून धावपळ करीत करीत घरी जायचं, सगळं आवरून द्यायचं, पतिराज झोपलेले, बाळराजे झोपलेले, हं आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळं आवरायचं, परत दहाच्या आरतीला हजर राहायचं. मग बारा वाजता, एक वाजता, दीड वाजता, दोन वाजता पोटात कावळे वराडताय का काय, कावळे वरडून वरडून मरून गेले पण लक्षात आले नाही. या ऊर्जेमध्ये इथं बसल्यानंतर ही ऊर्जाच वेगळी. अहो कितीतरी माता भगिनी, अरे चहाच आहे ना, नाश्ता राहिला, जेवण राहिलं. बरं महिलांनी विशेष करावा असं नाही, आमचे बालगोपाळ हं हे कसे बोलायच्या बाबतीत, खायच्या बाबतीत, वागायच्या बाबतीत, हे जर घरी जर पाहिले यांना एकदा हं आणि भूक लागली, मम्मी आण मम्मी, शब्द एवढा जर्सी ना, समजू नका क्वालिटी फक्त जर्सी जनावरांमध्ये राहते, माणसामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण आहे. मम्मी आण ताट आण, मम्मी भांड आण, सगळं मागून मागून खाता. मागून मागून कोण खात?
त्यातली शिर्डी जवळ आपल्याला नव्याने काही सांगायची गरज नाही. पण एवढे ह्या मुलांचं कौतुक करावं, चार चार वाजेपर्यंत हे मुलं इथंच असायचे. आम्ही दोन तीन वेळेस इथंच शिजवलं, भात शिजवला, भाजी पोळी टाकली, आणि या मुलांसाठी खास ही सेवा आहे. माझ्या भक्ताच्या भक्ताची जो सेवा करतो ना तो भक्त मला परमप्रिय आहे. भगवद्गीतेमधलं भगवान श्रीकृष्णांचं वाक्य तुम्ही आम्ही सर्वजण करतोय. काही जण स्वतःसाठी करतात आणि काही जण हे समाजासाठी करतात. स्वतःसाठी करणं वेगळं. आमचे बालकवी ठोंबरे फार सुंदर म्हणतात, स्वार्थाच्या बाजारात किती पांबरे रडतात, मोद कसा त्यांना मिळतो, सोडून सर्व ते स्वार्थात जातात. स्वार्थाच्या बाजारात सगळेच रडू राहिले, त्यात विशेष काय नाहीये. त्यांना कसं काय मोद मिळतो माहिती नाही, आनंद कसा मिळतोय, सगळं सोडून सगळी समाजसेवा, देशसेवा, राष्ट्रसेवा ही सगळी भगवत सेवा सोडून ते फक्त स्वार्थाच्याच मागे पळतात. स्वार्थाच्या बाजारात किती पांबरे रडतात, मोद कसा त्यांना मिळतो, सगळं सोडून ते स्वार्थात जातात. म्हणजे स्वार्थात जातात, फारसं त्यांना अनुभव अनुभूती येईलच याची काही गॅरंटी नाही. पण जो निष्कामतेनं करतो त्याला मात्र अनुभवाची खैरात बघायला मिळाली. प्रश्न मांडावा लागले नाही. ज्या ज्या सेवेकऱ्यांनी स्वार्थाच्या पलीकडे जाऊन सेवा करण्याचा प्रयत्न केला करत असताना त्याला प्रश्न मांडण्याची आवश्यकता नाही. त्याचे सगळे दोष दुःख सगळे धुवून काढण्याचं काम हे स्वामी महाराज करत असतात. गुरुचरित्र ग्रंथ त्याला प्रमाणे, स्वामी चरित्र त्याला प्रमाणे भक्ती कशी करावी, सेवा कशी करावी, हे सगळं त्या ग्रंथांमध्ये दिलेलं. आणि परमप्रासादिक हा ग्रंथ सात दिवस आपण त्याचं वाचन केलं. जगाच्या पाठीवर असे या पुढे बघायला मिळणार नाही, जगाच्या पाठीवर एवढी सामुदायिक सेवा बघायला मिळणार नाही, आणि जगाच्या पाठीवर एवढे कडक प्रहर सेवा बघायला मिळणार नाही. गुरुमाऊली कायम सांगत असतात, एक ज्ञानेश ज्ञानेश्वर महाराजांचा महाराजांनी ज्या रेड्याच्या पाठीवर हात ठेवला होता आणि तो ऋग्वेदातला पुरुष सुक्त म्हणायला लागला होता, ज्याची जीभ लांब झालेली होती आणि तो माणसा सॉरी ज्याची जीभ लांब जीभ आखूड झाली होती आणि माणसासारखे मंत्र म्हणायला लागलेला होता. असे हे ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या ज्या रेड्याच्या पाठीवर हात ठेवला जो वेद म्हणतोय, ज्याला ज्ञानेश्वर माऊलींचा स्पर्श झालेला, ज्याला भगवत स्पर्श झालेला आहे, ज्ञानेश्वर माझा सखा, ह विष्णूचा अवतार ज्याला म्हटलं जातं, त्या ज्ञानेश्वर माऊलींचा स्पर्श ज्या रेड्याला झाला तो रेडाही पावन झाला. आणि पावणे आठशे वर्ष झाले त्या रेड्याची समाधी आळ्या फाट्यावर, आणि आळ्या फाट्यावर गेल्यास पावणे आठशे नऊशे वर्षामध्ये त्या रेड्याच्या समाधीवर वीणा वाजवला जातो. रेड्याच्या समाधीवर पांडुरंगाचं नाव घेऊन वीणा वाजवला जातो, तुकारामांचं नाव घेऊन वीणा वाजवला जातो. गेले पावणे नऊशे वर्ष अजूनही वीणा कुणी खाली ठेवलेला नाही.
काय होतं माहिती नाही, कुणीतरी येतं आणि वीणा उचलतं, पारख पारख उचलतं, तासभर उचलतं, पंधरा मिनिटं उचलतं, पण त्या विण्याला कुणीतरी खांदा लावतं. आणि जर कुणीच आलं नाही तर भगवंत त्याची काळजी घेतो, कुणीतरी पाठवून देतो. अगदी असंच काही आपल्या केंद्रात घडलं. काही सेवेकऱ्यांना माहिती असेल, काही सेवेकऱ्यांना माहिती नसेल. खरं तर तो अनुभव आम्हाला सांगतेच्या दिवशी सांगायचा होता, पण आम्हाला वेळ मिळाला नाही. प्रत्येक गोष्टी आहे ना आपण आहे ना बुद्धीवर घासून घेतो बरं का. हा, आपल्याला बुद्धी कायला द्यायले, बुद्धी कायला द्यायले, हा फक्त थोडस पुढचं मागचं जर आम्हाला सांगितलं ना, तुमच्या जन्मातल्या पुढच्या मागच्या गोष्टी जर कुणी सांगितलं ना, आम्ही डायरेक्ट साष्टांग दंडवत घालतो. घालीन लोटांगण वंदीने चरण डोळ्यांना पाहिन रूप तुझे. बुद्धी कायला द्यायले, यवने पुसले स्वामी कहा आहे अक्कल कोटे पहारे. बुद्धीला विचार करायचा, बुद्धीवर घासून घ्यायचं, मग विश्वास ठेवायचा. मला मुलांनी एक अनुभव सांगितला. आमचे मुलं होते, पाचव्या दिवशीचा अनुभव. मग मी काल इथं तासभर बसलेलो होतो, त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करत बसलेलो होतो. क्रॉस व्हेरिफिकेशन करायचं असतं. आता ही प्रहर सेवा, ही प्रहर सेवा एवढी महत्वाची आहे, साक्षात स्वामी महाराज या सेवेचं नोंद घेतात. अनेक जणांना अनुभव आले, अनुभूती आल्या का साक्षात स्वामी महाराज इथं फिरताय. मी मागच्या सांगते या सांगतेला सांगितलं शेंडगे डॉक्टरांचा अनुभव का साक्षात स्वामी महाराज फिरताय, नैवेद्य खाताय. कौन कहता है भगवान खाते ने, हम माँ शबरी के जैसे खिलाते ने. कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, हम गोपी को गोपियों के जैसे नचाते नहीं. कौन कहते हैं भगवान सोते नहीं, हम यशोदा माता के जैसे सुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान आते नहीं, हम भक्त की तरह उसको बुलाते नहीं. कौन कहते. आणि अगदी तसंच घडलं. जर महाराजांना अनन्य भावाने जर हाक मारली तर महाराज धावून येतात. प्रहर नियोजन ह्या सगळ्या सप्त्यामध्ये सगळ्यात जर थोडंसं क्लिष्ट नियोजन आहे ना, ते प्रहर नियोजन आहे. पारायणाला बसवायचं अडचण नाही, यज्ञ यागाला बसवायचं शास्त्रीय एक मिळाला अडचण नाही, हं पण मात्र मार्गदर्शनाला कुणी नाही मिळालं, आमच्यासारखे हायच उभे काय अडचण नाही. मात्र प्रहर सेवेला जर नाही मिळालं तर अत्यंत जड सेवा आहे बरं का. अनेक जणांनी सहकार्य केलेले या प्रहर सेवेमध्ये. अगदी माता भगिनी, आमचे पुरुष, आमचे लहान मुलं, इथले निवाऱ्यात असलेले, सुभद्रानगर बाहेरच्या भागामध्ये असलेले जे सेवेकरी नसतील पण त्यांचं आपल्याला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. ही स्वामींची इच्छा आहे, हे सगळं चालतं हे स्वामी महाराजांच्या आणि गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने चालतं. आम्हाला ते एवढं आता वाटत होतं आपण नियोजन करतो, आपल्या हातात नसतं नियोजन, हे यांचं नियोजन असतं.
आपल्या हातात काहीच नाही, आपण फक्त करण्याचं काम करावं. खरं तर हेच सगळे जबाबदारी घेत असतात. असं वाटलं आम्ही आठ दिवस अगोदरच यांना प्रहऱ्याचं नियोजन करून ठेवलं, सगळं तख्ता फुल झाला प्रहऱ्यांचा. आता अडचण काहीच नाही, प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या बॅचने येईल, प्रहर सेवा करेल आणि निघून जाईल. एवढा आनंद, एवढा आनंद का काही गगनात मावाना असा आनंद आम्हाला झालेला होता. असं वाटलं आम्ही फार सुंदर नियोजन केलं. बघा बरं का, हे आमच्या अहंकाराचे जाळे. कदाचित आज बोलतोय, हं मी पाच वर्षापूर्वी जे मार्गदर्शनात माझ्या तोंडातून जे वाक्य येत होतं आज कळायला लागलं आपण किती अज्ञानातून बोलत होतो. आणि आज बोलतोय कदाचित दहा वर्षांनी कळलं आम्ही किती अज्ञानातून बोलतोय. कधी कधी वाटतं आम्हीच नियोजन केलं असं आम्हाला वाटलं होतं. आमची चर्चा झाली आणि झालं असं. पाचव्या दिवशीचं नियोजन होतं, पाच ते सहाची बॅच होती. इथं नावं लिहिलेले. काल मी फोन केले, आमचे शिंदे सर प्राध्यापक चहावाले आमचे शिंदे सर इथं आलेले, त्यानंतर आपला कुणाल पवार कालिका नगर मधला, त्यानंतर आमचे निलेश शास्त्री ज्यांना आपण जोशी गुरु म्हणतो, निलेश शास्त्री हे इथं आलेले. त्यानंतर त्यांच्या जोडीला अं, घोडके इथं त्यांचं सोनाराचं दुकान आहे. असं यांची पाचची बॅच आहे. हे दररोज येत होते, दररोज येत होते. पण पाचव्या दिवशी काय झालं मला माहिती नाही, ह हे विसरूनच गेले. बारा वाजेपर्यंत बरा असलेला माणूस त्याला बारा नंतर बरं वाटाना, तीन वाजेपर्यंत तो जागा आणि तीनला जो झोपी गेला धाराम धुरून इतका झोपला का त्याला पारायण सुद्धा यायची इच्छा राहिली नाही. त्यानं दुपारी पारायण वाचला एका सेवेकऱ्यानं. पाचच्या प्रहऱ्यावाले सपशेल आलेच नाही. ज्यांच्याकडे रात्रीच्या प्रहऱ्यांचं नियोजन दिलेलं होतं ना, असे आमचे बैरागी नरेंद्र बैरागी आणि संकेत भागवत यांना काहीतरी काम होतं, हे चारलाच पोरांच्या हवाले करून दिलं, निघून गेले. हे वतन तुम्हारे हवाले साथी. हा, हे कोणाच्या हातात दिलं हे वतन? हे वतन यांचं आहे, हे केंद्र यांचं आहे. हेच फक्त हेच ठरवतील कोणाला काय द्यायचं कोणाला काय करायचं, कोणाचं चांगलं करायचं कोणाचं वाईट करायचं, करते करते हेच आहे. आणि यांनी पोरांच्या हातात सोपून दिले. म्हणजे पोरांनी रात्री दोन दोन तास प्रहरे गेले होते, सकाळी उठा आणि पोरं झोपाट्यात पहाटे तीन वाजता, पोरं झोपाट्यात पहाटे तीन वाजता, हे लहान लहान पोरं, मग मला सांगा पाच वाजता कुठून उठतील? आणि ती जबाबदारी आमच्या आदित्य आणि साईराज का आली. आदित्य आणि साईराज एकामेका पाहता पाचची टीम आली नाही, काहींचे तर फोनच लागले नाही, काही आजारी, काही स्विच ऑफ, काही आउट ऑफ कव्हरेज एरिया. हा, मग करायचं का? पाच वाजता कोणती बॅच येईल हो? पाच वाजता बॅच येईल का? एवढा इन्स्टंट नियोजन होतं का?
हो, त्यांच्या त्यांच्यातच चर्चा, यांनी पोरांना हलवलं, पोरं उठायला तयार नाही. यांचं ठरलं अरे आपण दोघच आता कसं करायचं, लागायचा सहा जण, त्याच्यातला एक जण आला, शिरवाडकर कुणीतरी एक जण आला, एक जण कुणीतरी आला आणि पाच जणांची आता आवश्यकता आहे. याच्यातही हे दोघ जण, अजून किती जण लागतात? पाठी पाठी कुठून आणायचे माणसं, कुठून आणायचे माणसं, हा महत्वाचा भाग. पण भाविकांना तुम्हाला अंगाला काटा आई, आम्ही जेव्हा तो अनुभव ऐकला तर आमच्या अंगाला सुद्धा काटा आला. पहाटे पाच वाजता पाच माणसं नवीन आले, कोणाच्याच माहितीचे नव्हते, कोणाला सांगितलेलं नव्हतं. पहाटे पाच वाजता आले, त्यांनी प्रहर उचलला, सेवा संपले आणि निघून गेले, नाव सुद्धा टिपू दिले नाही आम्हाला. हा आरत्या म्हणतो, पुष्पांजली म्हणतो, विधी हरी हऱ्या एक रूपे झाले दत्तात्रय अवतरले. आणि हे साक्षात दत्त महाराज आहे. आणि यांचे जर प्रहरे माणसं करत नसतील ना, माणसं जर करत नसतील ना, स्वर्गातले देव येतील आणि यांची सेवा करतील. मग आपण तर माणसं आहे, साडेसातशे वर्ष झाले अजूनही विणा खाली ठेवलेला नाही. कुणीतरी येतं, पांडुरंग कोणाची तरी तजवीज करतो आणि तिला पाठवून देतो आणि तो वीणा वादन चालू आहे. साडेसातशे वर्ष झाले नाथबाबांना जाऊन साडेतीनशे वर्ष झाले, अजूनही नाथ षष्टीला हजारो लोक येतात आणि त्या नाथबाबांच्या ना माठामध्ये राजनामध्ये पाणी टाकतात. पण आजही असं सिद्धांत आहे, जोपर्यंत भगवान श्रीकृष्ण येत नाही ना तोपर्यंत आणि पाणी भरत थेंभर पाणी लोटाभर पाणी टाकत नाही ना तोपर्यंत तो माठ भरत नाही बर का, माठ भरत नाही. गुरुमाऊली काय एक उदाहरण सांगत असतात भाविकांनो, तेवढं सांगून मला इथं थांबायची आपली वेळ झाली. एकदा काय झालं म्हणे, इथं भगवान श्रीकृष्ण येतात आणि साक्षात त्यांना लोटाभर पाणी टाकतात आणि मग माठ भरतो म्हणे. एवढ्या गर्दीमध्ये कुठेतरी भगवान श्रीकृष्ण येतात, पाणी टाकलं तर लगेच भरतो. हजारो लाखोची गर्दी, तुम्ही एकदा जावा का नाथषष्ठीला, हजारो लाखांची गर्दी, पण तो माठ राजन भरत नाही, पाणी टाकता. पण कुणीतरी असा त्या गर्दीतला एक चेहरा तो लोटाभर पाणी टाकतो आणि माठ भरतो. गेल्या साडेतीन वर्षापासून नाशिकचे एक कमिशनर आहे, ते म्हणे मी पकडून दाखवतो म्हणे, जो पाणी टाकतो ना आणि माठ भरतो ना त्याला मीच पकडून दाखवतो. त्याची योगायोगाना बदली तिथं झाली होती. गुरुमाऊली काय त्यांचं नाव घेणं योग्य नाहीये, सांगत असतात म्हणजे मी याला त्या भगवान श्रीकृष्णाला पकडून दाखवतो, ही अंधश्रद्धा आहे म्हणे. तो भगवान श्रीकृष्णाने आपल्यातलाच कुणीतरी भरत भरत येतो आणि शेवटी भरून जातो असं त्यांचं म्हणणं होतं. ठरलं, कमिशनरना लाईन केली, फौज फाटा लावला, सगळं काही रेडी केलं आणि बायकोला सांगितलं बारा वाजता आपल्याला आरतीला जायचंय म्हणे, तू रेडी राह म्हणे, मी बारा वाजता येतो म्हणे. तोपर्यंत पकडतो. सकाळपासून पाच पासून प्रत्येक जण आहे ना पाण्याचा लोटा घेऊन पाणी टाकलं तर पाहायचं आणि चले जाव, पाणी टाकलं का पाहायचं चले जाव, पाणी टाकलं.
फार कटळून गेले. बारा वाजले, एक वाजला, पाणी टाकलं का पाहायचं, फार कटळून गेले, कंटाळला जीव. आणि त्या एवढ्या गर्दीत बायको लोटाभर पाणी घेऊन, ठीक आहे का म्हणे, टाक म्हणे. ते पाहिलेच नाही, बायकोनं पाणी टाकलं आणि गेले. राजन भरला, राजन भरला. अरे बायको, माझ्या बायकोनं पाणी टाकलं, राजन भरला. अरे कृष्ण नव्हता आला, माझी बायको आली होती. अरे माझी बायको, असं म्हणता म्हणता गर्दीत गायब. घरी गेले. का ग, मी तुला आवाज देत होतो, आवाज देत होतो, आणि कुठं पळून गेले? काय आली होती एवढ्या गर्दीत? अहो मी सकाळपासून आले नाही, तुम्ही म्हणले ना बाराच्या आरतीला यायचंय, जायचंय जोडीला, मी आलो नाही. कधी कोणाच्या रूपात देव येईल सांगताय ना ना? हा, तो योग्यांच्या हाती नाही लागला तो तो काय मेजर कर्नल लेफ्टनंटच्या हाती लागल का? हजारो वर्षाच्या तपश्चर्या करणाऱ्या योग्यांच्या हाती नाही लागला तो तुमच्या माझ्या हाती लागल का? हे सापडत नाही. महाराज येऊन जातात, सापडते नाही, कारण त्यांच्या आरतीतच दिलेले. तुम्ही मी नाही केली पूजा काही फरक पडत नाही, पण यांच्या चरणाची पूजा करायला कोण येऊ शकतं? इंद्र सुरासुर प्रतिदिनी पार्थित तुझी आपदा. तुझ्या चरणाचं ध्यान पूजा कोण करतात? इंद्र. सूर, सूर म्हणजे देव आणि असुर हे तुझ्या चरणाची पूजा करतात दत्त महाराज, आणि त्यांची आम्ही पूजा करतो. त्यांच्या चरणापाशी मग वादन करतो, त्यांच्या चरणापाशी आम्ही ना माळ जप करतो, त्यांच्या चरणापाशी आम्ही स्वामी चरित्र वाचन करतो. भाविकांनो, ती पाच माणसं कोण होते अजून आम्हाला माहिती नाहीये. कदाचित ती स्वर्गाची देवता होते का या पंचकृषीतले पाच जण कोणी असं ज्यांना स्वामी महाराजांनी बुद्धी दिली, पण त्यांनी त्यांचा प्रहारा पूर्ण केला आणि मात्र ते निघून गेलेले. याच्यापेक्षा मोठे अनुभव नाहीये. आतापर्यंत ऐकलेलं होतं बाकीच्या केंद्रांवर स्वामी महाराज स्वतः आले, पण आता इथं आम्हाला तेच ऐकायला मिळालं. तेच स्वामी चरित्र पुनरावृत्ती होताना दिसते, त्याच गुरुचरित्राची पुनरावृत्ती झालेली दिसते. म्हणून भाविकांनी इथं थोडं का होईना आपली सेवा रुजू करा, काहीतरी काडीची का होईना उचलून टाकण्याची सेवा रुजू करा.